राज्यातील हवामानात पुन्हा एकदा मोठा बदल झालाय. कडाक्याची थंडी गायब झाली असून त्याची जागा ढगाळ वातावरणानं घेतली आहे. आज सर्वत्र ढगाळ हवामान दिसून येत आहे, तर दुसरीकडे हवामान विभागानं राज्यात अनेक ठिकाणी गारपीट आणि मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. राज्यात पुढील अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे आहेत. हवामान विभागानं राज्यातील अकरा जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान विभागाच्या माहितीनुसार धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, जालना, परभणी, बीड, अकोला, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान आज सकाळपासूनच राज्यात अनेक ठिकाणी ढगाळ हवामान झालंय. या हवामानात थंडी जवळपास गायब झाली आहे. शनिवारी पहाटेपर्यंत वादळी पाऊस पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भातील काही जिल्ह्यात गारपिटीची शक्यता राहील. या ठिकाणी गारपीट होईल. पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची स्थिती कायम राहील. यानंतर रविवार विदर्भ आणि मराठवाड्यातील काही तुरळक ठिकाणी वगळता राज्यातील बहुतांश भागात हवामान स्थिर राहील आणि सोमवारपासून थंडीत वाढ होण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं राज्यात अनेक ठिकाणी गारपीट आणि मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. राज्यात सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपीट आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे पुढील दिवस नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार सव्वीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर या कालावधीत धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, जालना, परभणी, बीड, अकोला, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.